नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपासाठी देवेंद्र फडणवीस हेच बॉस असणार आहेत. मित्रपक्षांना म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला किती जागा सोडायच्या याचा निर्णय घेण्याचे अधिकार देवेंद्र फडणवीसांना देण्यात आलेले आहेत. आज याबाबतची घोषणा मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी केली. ही एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, ब्रेक थ्रू आहे. या बातमीमुळे गेली 3 वर्ष चालत असलेल्या चर्चांना पूर्णविराम मिळाला. 3 वर्षापासून सातत्याने कुजबूज होती, चर्चा होती आणि कदाचित त्याच्यात थोडंफार तथ्य असेलही की एकनाथ शिंदेंचं सरकार हे दिल्लीवरनं चालवलं जाणारं सरकार आहे. जसं IPLमध्ये एकाच कंपनीच्या 2-3 टीम असतात, एक मुंबई इंडियन्स अधिकृत टीम असते आणि बाकीच्या 2 टीममध्ये स्पॉन्सरशिप असते, तशा प्रकारे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार हे अमित शाह चालवत आहेत. भाजपा हा अधिकृत पक्ष आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी हे स्पॉन्सर्ड पक्ष, अशा प्रकारे हे सरकार आहे. म्हणजे सगळे महत्त्वाचे निर्णय अमित शाह घेतात. अशाच प्रकारचे आरोप उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत करतायत. दिल्लीला कोणाला जावं लागतं, मुख्यमंत्री किती वेळा दिल्लीला जातात, किती वेळेला अमित शहांना भेट घेतात. ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं होतं तेव्हापासनं ही चर्चा सुरू होती की फडणवीसांच्या मनाविरुद्ध हे झालेलं आहे. फडणवीसांचं खच्चीकरण करण्यासाठी दिल्लीश्वरांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे. म्हणजे भाजपातही आता काँग्रेसप्रमाणेच हाय कमांड कल्चर येतंय की राज्यातल्या सगळ्यात मोठ्या नेत्याला कोणतेही अधिकार नाही, दिल्लीतले नेते जे ठरवतील तो निर्णय त्यांना मान्य करायला पाहिजे, अन्यथा त्यांचं स्थान धोक्यात येऊ शकतं. आणि त्यानंतर ज्या गोष्टी होत होत्या त्यामुळे महाराष्ट्रातल्या भाजपामध्ये एक प्रचंड अस्वस्थता पसरली होती की आपल्याच पक्षाचं नेतृत्व आपल्या नेत्यांपेक्षा, आपल्या आमदारांपेक्षा आपल्या मित्र पक्षाच्या नेत्यांना अधिक किंमत देतात का? जर भाजपापेक्षा राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला अधिक मायलेज मिळत असेल, अधिक संधी मिळत असेल, तर मग निवडणुका लढायच्या कशाला जर जिंकायचंच नाहीये, किंवा जर जिंकून दुय्यमच भूमिका घ्यायची असेल तर नेमकं लढायचं कशाला? अशा प्रकारचं वातावरण होऊ घातलं होतं. जी चर्चा सातत्याने होती की भाजपाच्या सद्गुण विकृतीचं मागचं कारण काय, तर असं म्हटलं जातं की हे त्या मागचं एक प्रमुख कारण आहे. कारण जर तुम्ही जिंकण्यासाठी खेळणारच नसाल, तुम्ही केंद्रात मोदींचं सरकार आणण्यासाठी महाराष्ट्राचा वापर करणार असाल, तर मग आमचा असून उपयोग काय? दुसरी त्याच्यातनं एक चर्चा सातत्याने सुरू होत होती की या सगळ्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं खच्चीकरण केलं जातंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी महायुतीच्या चर्चेसाठी, जागा वाटपासाठी, रणनीती ठरवण्यासाठी फडणवीसांना भेटणं, फडणवीसांशी चर्चा करणं अपेक्षित असताना ज्या सातत्याने ते दिल्लीला जातात आणि आपली गाराणी, आपल्या तक्रारी, आपले विषय थेट अमित शहांकडे मांडतात, त्यातनं या चर्चेला बळ मिळत होतं. त्यातनं उद्धव ठाकरे, संजय राऊत या सगळ्यांना एक संधी मिळत होती की बघा, हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे, महाराष्ट्राबाबतचे सगळे निर्णय दिल्लीत बसून दोन गुजराती लोक घेतात, हा नॅरेटिव्ह तयार करण्यात त्यांना महत्त्वाचं एक, त्यांना त्याच्यात यश मिळत होतं, त्याच्यामध्ये त्यांना एक संधी दिसत होती. आणि असं राहिलं असतं तर त्याच्यातनं आणखीन एक प्रश्न विधानसभेच्या निवडणुकीत उपस्थित झाला असता. 2014 साली जेव्हा भारतीय जनता पार्टी 46 जागांवरनं थेट 122, 123 जागांपर्यंत भाजपाने झेप घेतली, अर्थात त्याच्यामागे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नेतृत्व आणि अमित शहांची रणनीती कारणीभूत होती. पण त्यानंतरच्या काळात हे 122 ते 105 आमदार टिकवणं यामागे देवेंद्र फडणवीसांची व्यूहनीती होती. अर्थात त्याच्यामागे अनेक शक्तिशाली आमदार जे आतापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये होते पण त्यांना तिकडे खच्चीकरण झाल्यासारखं वाटत होतं, त्यांना भाजपात घेण्यात आलं होतं. त्याबद्दलही अनेकांनी नापसंती व्यक्त केली होती, कारण यातल्या काही आमदारांचा हिंदुत्वाच्या विचारधारेला 2-3 पिढ्यांपासून विरोध होता. पण ते भाजपात घेण्यात आलं, भाजपात त्यांना स्थान मिळालं, काहींना मंत्रिपदही मिळालं. पण नवीन प्रश्न निर्माण झाला की जेव्हा भाजपाने राष्ट्रवादीसोबत संसार थाटला, म्हणजे शिवसेनेसोबत संसार थाटून राष्ट्रवादीला त्या संसारात घेतलं, तेव्हा या नेत्यांचे प्रतिस्पर्धी, काहींचे पूर्वीचे पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी किंवा काहींचे आघाडी अंतर्गत प्रतिस्पर्धी, म्हणजे जे काँग्रेसचे नेते होते आणि राष्ट्रवादीशी त्यांचं जमत नव्हतं, पण ती जागा सातत्याने राष्ट्रवादीला सोडण्यात येत होती आणि असे काँग्रेसचे नेते भाजपात आले होते.
हर्षवर्धन पाटलांचं उदाहरण त्याच्यामध्ये तर प्रामुख्याने घेतलं जातं. आणि आता राष्ट्रवादी सोबत आल्यावर काय करायचं, गोपीचंद पडळकर आणखीन एक उदाहरण, म्हणजे अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि त्यामुळे ही चर्चा देखील सुरू झाली होती की आता शिवसेना आणि राष्ट्रवादीला जर प्राधान्य मिळणार असेल तर त्याच्यातनं भाजपाच्या आणि त्याच्यातनंही देवेंद्र फडणवीसांच्या जवळच्या असणाऱ्या अनेक आमदारांचं तिकीट कापलं जाणार आणि वर हे असं दाखवलं जाणार की आम्ही पक्षांतर्गत सर्वे केलाय, सर्वेक्षण केलंय आणि या सर्वेक्षणात असं दिसून आलंय की या लोकांबद्दल नाराजी आहे. असं म्हटलं की काही चान्सच नाही. आणि असं जर झालं तर मग पक्षामध्ये बंडाळी होणार का? म्हणून म्हटलं की जेव्हा माहिती नीट बाहेर येत नाही तेव्हा लोक वेगवेगळे कयास लढवायला लागतात आणि त्याच्यातनं मग अफवांचा बाजार उठतो. आणि अशा प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्रात सुरू होत्या आणि त्यामुळे भाजपचे समर्थक, हितचिंतक सगळेच जण असे सुन्न झाल्यासारखे दिसत होते. त्याच्यासाठी एक कारण दिलं जात होतं की देवेंद्र फडणवीसांची जात त्यांच्या आडवी येते. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला मिळणारा प्रतिसाद आणि त्यांनी थेट फडणवीसांना जातीवरनं लक्ष केल्यामुळे आणि शरद पवारांनी देखील या खेळीमध्ये सहभाग घेतल्याने, उद्धव ठाकरेंनी या सगळ्यामध्ये सहभाग घेतल्यामुळे ज्या प्रकारच्या कुत्सित भाषेत, शेलक्या भाषेत उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांवर टीका करतात, वाह्यातपणे टीका करतात, ते बघता देवेंद्र फडणवीस या विधानसभेच्या निवडणुकीत लायबिलिटी ठरणार का? म्हणजे बाकी कुठलाही वैगुण्य नसून हुशारी आहे, कर्तृत्व आहे, केलेलं काम आहे, पण जातीमुळे तो त्यांना सेटबॅक ठरणार का? या सगळ्या गोष्टींची चर्चा सुरू झाली आणि त्यामुळे महाराष्ट्रात नेमकं काय होणार याची अगदी भाजपच्या हाडाच्या कार्यकर्त्यालाही अजूनपर्यंत नीट कल्पना नाही की काय, आम्हालाही माहिती नाही काय होणार. आणि अशा पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांकडे मित्रपक्षांना किती जागा सोडायच्या हा निर्णय देण्यात आल्यामुळे हा एका प्रकारे देवेंद्र फडणवीसांचा विजय मानला जात आहे. लोकसभा निवडणुकीत धक्का बसल्यानंतर खास करून संघवर्तुळातनं राष्ट्रवादीच्या युतीतल्या सहभागाबद्दल तीव्र नापसंती व्यक्त करण्यात आली होती की यांच्यामुळे हरलो, राष्ट्रवादीमुळे हरलो, कारण त्यांची जी प्रतिमा आहे भ्रष्टाचारी प्रतिमा आहे, मुस्लिम धार्जिणी प्रतिमा आहे, त्याच्यामुळे ना तुम्ही हिंदूंचे झालात ना तुम्ही ना खाऊंगा न खाने दूंगा या विषयाचे झालात. पण तरी देखील भाजपातला एक वर्ग आहे ज्याला असं वाटतं की ज्या मतदारसंघात भाजपाचं कामच नाही, भाजपाने कधी या जागा लढल्याच नाहीत, भाजपाचं तिथे अस्तित्वच नाही, तिथे राष्ट्रवादीचा फायदा होऊ शकेल. फक्त असं करायचं तर राष्ट्रवादीची एक प्रतिमा तयार झाली पाहिजे, एक प्रतिमा उभी राहिली पाहिजे. मला कल्पना नाही अजितदादांची गुलाबी प्रतिमा उभी करण्यामागे त्यांचा कोणी सल्लागाराचा हात आहे का देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या अशा नेत्यांचा हात आहे ज्यांचं म्हणणं आहे राष्ट्रवादी आपल्याला मदतीची ठरू शकते.
पण त्यांची प्रतिमा बदलली पाहिजे, जे कोणाचा हात आहे. पण ही गुलाबी प्रतिमा कदाचित राष्ट्रवादीला तारेल, कारण 15 ऑगस्ट नंतर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 3000 रुपये जवळजवळ 1 कोटीहून जास्त महिलांच्या खात्यात वितरित केले जाणार आहेत आणि अशाच प्रकारचे आणखीन कदाचित 1 किंवा 2 हफ्ते सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये देण्यात येतील, तेव्हा त्याचा प्रभाव निवडणुकांवर पडेल. आणि यातल्या महिला मतदारांचं वोट कॅप्चर करणं, अजितदादांचं हल्ली आज पण बघितलं, शेतावर जाऊन, बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधणं, कारण जो फटका बसला होता राष्ट्रवादीला तो मुख्यतः शेतकरी, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातला शेतकरी, महिला आणि मराठा जातीचं ध्रुवीकरण या सगळ्याचा फटका बसला होता. तर ही नाराजी दूर करण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करायचा तो एक वेगळा विषय आहे, ती एक रणनीती असते. म्हणून म्हटलं की हा एका प्रकारे फडणवीसांचा विजय समजला जात आहे आणि दुसरीकडे हा राष्ट्रवादी आणि शिवसेना हे भाजपाच्या सोबत राहणार आहेत, सोबत काम करणार आहेत. आणि आता वादविवाद तयार न करता, नवीन वाद न निर्माण करता शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी तुतारी गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये अंतर्गत जे मतभेद आहेत त्याचं वादात कशा प्रकारे रूपांतर होईल याच्यासाठी महायुती प्रयत्न करेल असं दिसतंय. पण जे काय असेल ते, आज हा निर्णय झाला, ही चांगली गोष्ट झाली, याच्यामुळे एक स्पष्टता आली, क्लॅरिटी आली. आणि फडणवीसांसाठी जरी ही जबाबदारी दिली असली तरी ही सोपी गोष्ट नाही आहे, कारण फडणवीस या सरकारमध्ये कायम दुय्यम भूमिकेत राहिलेले आहेत. कारण सरकारच्या यशाचं श्रेय, कारण माहिती आणि जनसंपर्क खातं मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्या हातात असल्यामुळे या सरकारच्या यशाचं बरंचसं श्रेय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना मिळालेलं आहे, अनेक योजनांचं श्रेय त्यांना मिळालेलं आहे. आणि त्यामुळे सरकारमध्ये दुय्यम भूमिका बजावताना अचानक महायुतीचा एका प्रकारे बॉस म्हणून जर देवेंद्र फडणवीसांवर जबाबदारी असेल तर ते प्रेशरही आहे की एकीकडे भाजपाच्या आमदारांनाही नाराज करायचं नाही, त्यांना जास्तीत जास्त जागा द्यायच्या, दुसरीकडे शिवसेना आणि राष्ट्रवादीसोबतही सामोपचाराने घ्यायचं, कारण या जागा वाटपावर कोणती आघाडी, कोणती युती अधिक समंजसपणे जागा वाटप करेल त्याच्यावर त्यांचं यश अवलंबून आहे. जे काय असेल ते, आजची ही बातमी ही भाजपासाठी आणि महाराष्ट्रासाठी चांगली बातमी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.